मौजे मढी पाथर्डी येथील मुस्लिम द्वेष दाखवणाऱ्या सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर गुन्हा दाखल करा. फिरोज मुल्ला सर, मुख्य संघटक, महाराष्ट्र राज्य. अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांना रिपाई सचिन खरात गट पक्षाचे निवेदन. Ahilyanagar Republican Party of India Sachin Kharat गट पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सचिन भाऊ खरात यांच्या आदेशानुसार मुख्य संघटक महाराष्ट्र राज्य फिरोज मुल्ला सर यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संदीप भाऊ शेंडगे, फिरोजभाई शेख आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. मढी ग्रामसभेने मौजे मढी पाथर्डी येथे मार्च महिन्यामध्ये दरवर्षी होणाऱ्या यात्रेत मुस्लिम फेरीवाले आणि दुकानदार यांच्यावर बंदी घालण्याचा ठराव करण्यात आला. सदर ठराव असंवैधानिक असून भारतीय लोकशाहीचे उल्लंघन करणारा असून सदर ठरावामुळे मुस्लिम द्वेष पसरवण्याचे कृत्य केले असल्याने या प्रकरणी ग्रामसेवक आणि सरपंच यांच्यावर भारतीय दंडसंहिता अनुसार गुन्हे दाखल करण्यात यावेत. या यात्रेमध्ये वर्षानुवर्ष सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होत असतात. मढी देवस्थानाला नाथ आणि सुफी संप्रदायाची परंपरा आहे. शेकडो वर्ष लोक एकोप्याने या यात्रेत सहभागी होतात. सर्वधर्म समभाव जोपासणारे हे ठिकाण आहे. मात्र मुस्लिम समाजाकडून पशुहत्या करणे, अंमली पदार्थ विक्री तसेच अवैध धंदे त्यांच्याकडून केले जात असल्याचे कारणे देऊन त्यांना ग्रामसभेच्या वतीने बंदी घालण्यात आली आहे. मात्र वरील अनेक अवैध धंदे हिंदू समाजातील नागरिक करत नाहीत का, यावर मात्र सदर ग्रामसभा मूग गिळून गप्प आहे. मढी ग्रामसभेचा ठराव मुस्लिम नागरिकांचे व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य नाकारत असून बंदी घातल्याने त्यांना उदरनिर्वाहापासून वंचित करण्याचा अन्यायकारक निर्णय आहे. ग्रामपंचायतीचा हा निर्णय एकांगी आणि जातीधर्म द्वेषातून घेतला असल्याचे दिसत आहे. मढी ग्रामपंचायतीने स्पष्टपणे भारतीय संविधानाच्या विरोधात कृत्य केले असून ग्रामपंचायत अधिनियमाचा देखील भंग केला आहे. या गंभीर प्रकरणाची सखोल चौकशी करून ग्रामसेवक अनिल सूर्यभान लवांडे आणि सरपंच संजय मरकड यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. सदरील ठराव आपल्या अधिकाराखाली रद्द करण्यात यावा, अन्यथा आम्हाला Republican Party of India Sachin Kharat गट या पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाईल, असे निवेदन देताना इशारा देण्यात आला.